तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री पदाचे नाव जाहीर करा, माझा पाठिंबा असेल. उद्धव ठाकरेंच्या गुगलीने काँग्रेस व राष्ट्रवादीची कोंडी. अजित पवारांच्या पाठोपाठ भुजबळही बदलणार मतदारसंघ. राज्यसभेसाठी पक्षातून विचार. विधान परिषदेसाठी सिद्धार्थ कांबळे, रुपाली चाकणकर आणि आनंद परांजपे यांची नावे चर्चेत. नाशिक, अहमदनगर, संभाजीनगरमध्ये तणाव. सकल हिंदू समाजाच्या नाशिक बंदला हिंसक वळण. इचलकरंजीत कडकडीत बंदने कोटींची उलाढाल ठप्प. रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचे पडसाद, अटकेची मागणी. संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आश्वासन. 10 वर्षांनंतर जम्मू काश्मीरात निवडणूक, 3 टप्प्यात मतदान. हरियाणात एकच टप्पा, 4 ऑक्टोबरला निकाल, आयोगाची घोषणा. विधानसभेला ठाकरे गटापेक्षा जास्त जागा लढवण्याची काँग्रेसची रणनीती. काँग्रेसचा अंतर्गत अहवाल ठाकरे गटाच्या विरोधात. आघाडीचे प्रचार प्रमुख Uddhav thackeray. MHADA घरांच्या किमती कमी होणार, लवकरच धोरणात्मक निर्णय, म्हाडा उपाध्यक्षांचे आश्वासन. दर्जेदार घरे, परवडणारे दर यांची सांगड. आनंदाचा शिधा पुन्हा अडचणीत. आनंदाचा शिधाचे कंत्राट देताना दुजाभाव का? हायकोर्टाचा राज्य सरकारला सवाल. ठाणे व पुणे मेट्रोचा विस्तार, केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. महाराष्ट्राला मोठे गिफ्ट, वाहतुकीचा प्रश्न सुटणार. राहुल गांधी यांचा महाराष्ट्र दौरा सुरू होण्याआधीच वादात. बीकेसीवरील सभेवर मुंबई वाहतूक पोलिसांचा आक्षेप, काँग्रेसच्या भूमिकेकडे लक्ष. राजकीय लोकांनी संतांबाबत योग्य माहिती घेऊन बोलावे, आपले नाव मोठे होण्यासाठी प्रयत्न करू नये, बच्चू कडूंनी मुख्यमंत्र्यांना डिवचले. राहुल गांधी यांचे भारतीय नागरिकत्व रद्द करा, सुब्रमण्यम स्वामी यांची हायकोर्टात याचिका. राहुल गांधी ब्रिटिश नागरिक असल्याचा दावा सुब्रमण्यम स्वामी यांनी केला आहे. एम्पिल चक्रीवादळ जपानच्या पूर्व किनारपट्टीवर धडकले. 216 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहतात वारे. 4 लाखांहून अधिक लोक प्रभावित. खरे नको तर डिजिटल सोने हवे. ग्राहकांच्या मनातील चोरीची भीती संपली. चांगल्या परताव्यासाठी डिजिटल सोन्याला पसंती. इस्रोचे EOS-08 उपग्रह लॉन्च, इतिहास रचला. सर्वात लहान रॉकेट SLSV वरून प्रक्षेपित. शेती, वन्यजीव आणि आपत्तीमध्ये मदत मिळणार. जगाचा पुरवठादार भारतावर गहू आयात करण्याची नामुष्की. एका वर्षात 96% निर्यात घटली तर जागतिक बाजारपेठ गमावण्याची शक्यता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.